नमस्कार मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानाच्या आता बिडगुम वाजायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, दोन दिवसातच आपल्याला कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान बघायला मिळणार आहे. मित्रांनो, त्यातच आपला रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंदकेसरी सर्जा आणि दुसा किंग सुंदरचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो हा पैरा फिक्स झालेला आहे आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करतो. वार रविवार दिनांक बारा मे रोजी पहिले महाराष्ट्रातील मानाचं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे कोरेगाव हिंदकेसरी मैदान. अखंड सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेले हे पारदर्शक हिंदकेसरीचं मैदान दोन दिवसातच होणार आहे. दिनांक बारा मे रोजीला सर्व रथी महारथी आणि टॉप टॉपचे पैरे बघायला मिळणार आहेत. त्यातच आपला हिंदकेसरी सर्जा आणि दुसा किंग सुंदरचा सुद्धा टॉपच पैरा झालेला आहे. चला तर आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे ओगलेवाडीचा तेजासोबत. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा आणि सर्जा ही जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा तर तुफान फॉर्ममध्ये आहे. तेजानी तर तुम्हाला माहिती आहे लखनची सुद्धा गाडी मारली होती. त्यामुळे तेजा आणि सर्जा, सर्जा तर वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह. त्यामुळे तेजा आणि सर्जाची गाडी तुफान वेगाने पलताना आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, दुसरा आहे रणजित निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा टॉपचा नंदी म्हणजे दुसा किंग सुंदर. हा सुद्धा वेगाचा शेवटच आहे. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदरचा पैरा आहे झरेचा पाखऱ्यासोबत. मित्रांनो, झरेचा पाखऱ्या हा आदत खूण असून हा सुद्धा तुफान वेगाने पलतो. झरेचा पाखऱ्या आणि दुसा किंग सुंदर ही जोडी चांगलीच मॅच झालेली आहे. सुंदर आणि पाखऱ्या ही जोडी तुफान पलणार आहे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात. मित्रांनो, सरांच्या दोन्ही नंदींचे टॉपच पैरे झालेले आहेत. एक सर्जा तेजा आणि सुंदर पाखऱ्या ही जोडी आपल्याला हिंदकेसरी कोरेगाव मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो मित्रांनो ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.